एक सुंदर उदाहरण देईन. काच फुटला, आवाज येतो का नाही? आणि कंचाही काच फेकून दिला, आरसा फेकला, आरसा फेकल्यावर फुटलाच नाही असं होईल का? जसं काचाचा टपकन आवाज येतो का नाही, तसं कुणाची आठवण नात्यात ते काढली की महिलेच्या डोळ्यात पाणी येतं. पाणी तुम्ही आपण म्हणून फुकट काचाचं भांडं म्हणतो का नाही आपण, ते तसं आहे तुमचं. तुम्ही कोणाचे कोणतंही असू द्या नात्यातलं, भावाचं तर वेगळं काम आहे, पण डोळ्यात पाणी येणार, ती स्त्री रडणारच. बाबाची आठवण काढली रडणार, बोलत नसू द्या रडणार, 10 वर्षे नाही बोलला तरी रडत. मृत्यूच्या भावाची आठवण वेगळं असतं ते काम, ते कुणालाही नाही. आणि सक्क ती सक्कच असतं शेवटी. ते काही जरी झालं. आमची मावशी काल मला म्हटली, माझ्या मावशीचा फोन आला मला, म्हणलं कुठं आहे? ते म्हणले परळीला आहे. आणि म्हणलं काल तर माझा भाऊ बीज आहे, तुझे भाऊ कुठे आहे? मी म्हणलं मुद्दाम. <laughs> ती म्हणली दोन्ही भाऊ दारावून गेले पण खाली उतरले नाही. मी म्हणलं का रे उतरले नाहीत खाली? ती म्हणली तू आलता त्यावेळेस मी त्यांना वाईट बोलले होते ना, म्हणून ते काल खाली आले नाही. पण मी होऊन त्यांच्याकडे गेले तरी ते तिथं शेतात थांबले नाही. ही किती क्रोध आहे माणसाच्या डोक्यात. आणि हा क्रोध कालच्या दिवसाचा उद्या निघून जाईल. आणि सगळं सर्वमान्य गाव माणूस ठरतं माहिती का? ही एक मोठा धोका आहे. माणूस गेल्याच्या नंतर सगळे लोक जवळ येतात, ते किती मोठा धोका आहे. आमच्याकडे तर घडलं. आता मी सांगतो माझ्यावर उदाहरण आहे. चन्नापूरच्या घाटात माझा ॲक्सिडेंट झाला. आमच्या सगळ्या भावकीनं मौतीची तयारी केली गावाकडे. आमचे पाहुणे जळाऊ म्हणजे क्रोधी जळणारे सगळ्या लोकांनी चर्चा केली की 4 वाजेपर्यंत प्रेत येत आहे. ते माझा फोटो बिटो होता, रक्त लागलेलं होतं सगळं कपड्यावर, त्यांना वाटलं हे गेलंय. काही माणसं इकडं आमचे घरचे निघाल्यावर सुद्धा त्यांना सांगितलं गाडीवाल्यांना, अरे ते प्रेतच इकडे येणार आहे, कशाला जातं, गाडीच भेटली नाही त्या दिवशी. आणि मग ती गाडीवालं दुसऱ्या गावचं आलं आणि मग माणसं दुसऱ्या दिवशी मला भेटायला काही आले. दुसऱ्या दिवशी का आले? अगोदर चेक करून घेतलं खरंच हाय का गेले बुवा. ते माणसं जी मौतीची मातीची अपेक्षा करतात तीच माणसं उद्या मी जर मेलो, मरू नये पण थोडे दिवसात जर गेलो बुवा, ते मातीला येतात, सावडायला येतात आणि 10 दिवस माझ्या घरी जेवायला असतात त्यांच्या भाकरी घेऊन. ही किती मोठी शोकांतिका आहे. मी जिवंत असताना माणसं बघत सुद्धा नाही, ते माणसं जेवायला 10 दिवस कुठं असतात? हे मोठं पाप आहे. अरे ज्याच्या हयातीमध्ये जे जिवंत आहे, ज्याला गरज आहे तुमची बोलायची, चांगलं बोलायची, त्यावेळेस कुणी येत नाही. मग त्याला तुकोबाराय म्हणतात बघा, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या, कोणी सोडवित नाही.
एक सोडित नाही, सगळे लोक स्वार्थी आहेत. म्हणून आपण थोडं सावध व्हायचं, आपलं जीवन प्रसन्न करायचं आणि कुणावरच द्वेष ठेवायचा नाही. आज हे बघा, एखाद्याच्या भाग्यात असतं मुलं चांगले लाभणं, काहीच्या भाग्यात नाहीच आहे, त्याला काय. सगळ्यांचं भाग्य जर सारखं असतं तर सगळ्याला सुखच मिळालं असतं. मग प्रवचन ठेवायची काय गरज होती? सुखी आहे सगळे, सगळे श्रीमंत असते, काय गरज होती का? काय काय सगळे श्रीमंत आहेत, अजिबात कुणालाच कुणाच्या इथं जायची गरज नाही, काय गरज आहे कुणाला? सगळे सुखी आहेत, डॉक्टरची काय गरज आहे मग? दवाखान्यात नसते, सगळे सुखी होते ना, काय गरज आहे? याला उत्तर असेल, कुणीतरी श्रीमंत आहे पण गरिबामुळे त्याला मान आहे. एखाद्याकडे कोटी रुपये पडलेले आहेत, एकाकडे लाख रुपये, तो अतृप्त आहे, त्याच्याकडे कोटी आहे. कुणीतरी हेलिकॉप्टरमध्ये वरून बसून जातोय पण खालचा समाधानी नाही, तो म्हणतोय माझ्याकडे फ्लॅट आहे, तो वरून जातोय. पण पायी चालणारा विचार करतो याच्याकडे तरी गाडी आहे, माझ्याकडे गाडीही नाही. अतृप्त आणि तृप्त होण्यासाठी काहीच नसू द्या पण मी सुखी पाहिजे. सांगा बरं, काही इस्टेट कामाला आली का मागच्या काळात? ती हवा मिळत नव्हती, म्हणजे ऑक्सिजन मिळत नव्हता. कितीही पैसे दिले ते ऑक्सिजन मिळत नाही, पैसे देऊनही मिळत नाही. किती मोठा धोका. म्हणून प्रत्येकाला विनंती करतो की आपण उदास आहोत. आज तुम्ही ने कुटुंबामधले मामा गेल्यामुळं ज्यांचं मी जरी कुठेही कार्यक्रमाला आलो, मामांची माझी इथं बऱ्याच वेळेस भेट झाली, कार्यक्रमात झाली, लग्नात झाली. मी सुलतानपूरला राहतो, त्यांच्या बहीणबाई तिथं आहेत. माझ्या जीवनाची सुरुवात त्यांच्यामुळे झाली. मी 2007ला आलो, मला 6 महिने सांभाळलं लेकरासारखं. म्हणून मी कीर्तनात सुद्धा टीव्हीच्या म्हटलं होतं, आमची आजी आणि आजोबा सावरगाव तळची संगमनेर तालुक्यातले. एक दिवस आजी गेली, बाबा गेलते का अगोदर आजी, आणि दुसऱ्या दिवशी आजी गेली. असं मरण कोणाला येणारच नाही मी म्हटलं होतं. आणि म्हणून हे जे नातं आहे, आता तुम्हाला माहीत नसेल तसंच सांगतो, ध्यानात येईल तुमच्या, म्हणजे तुमच्या ध्यानातच यायला पाहिजे. आता मी जर बोललो तर ध्यानात येईल. हे नेहे कुटुंब मला मामाच्या म्हणजे मामाचं गाव आहे, म्हणजे सावरगाव. आता बघा, मला अजिबात स्वार्थ नाही आणि माझं कोणाशी द्वेषही नाही. मी सक्का भाचा नाही, पण प्रेमानं आणि प्रेम टिकणारा भाचा आहे. ह्याला लई मोठी किंमत आहे, हे तुमच्या ध्यानात आलं. सख्याला स्वार्थ असतो, मला काय स्वार्थ? एक तुम्हाला उदाहरण देईन, ध्यानात येईन तुमच्या. आळंदी ते पंढरपूर आमची दिंडी असती.
त्या दिंडीमध्ये मला प्रत्येक गावामध्ये काही नाही पण एक 10 ठिकाणी असे सुंदर ठेपे दिलेत मला एका माणसानं. त्या माणसाचं वय 76 वर्षे, चंद्रकांत वाघ म्हणून आहे. त्यांचे 5-5 6-6 7-7 कोटीचे दुकान आहेत मोठ्याने. एक दिवस त्यांचे आमचे मुलं आम्ही बसलो होतो ते, त्या मुलांना मी म्हटलं, तुमच्या वडिलांनी तुमच्याकडे 6-6 कोटी रुपयाची प्रॉपर्टी दिली, पण तुमची प्रॉपर्टी तुम्हाला विकता येते. तुमच्या वडिलांचा मी मानलेला पुत्र आहे, मला त्यांना इतकी प्रॉपर्टी मोठी दिली ती मला विकताही येत नाही आणि त्याच्यावर कोणी ताबा बी करीत नाही. दिंडीचा ठेपा ताबा करतं का कोणी त्याच्यावर? बरं रुसवा आहे का काही? पण कोणी त्याच्यातलं वाटून नाही घेतो, अजिबात नाही. ही प्रॉपर्टी लय महत्वाची आणि ह्याला प्रेम आहे. म्हणून माणसानं हे बघा तुम्ही सगळे लोक आहे, मी तुम्हाला सहज सांगतो, माझ्या जीवनातलं उदाहरण आहे. 2004ला आमची भाऊजाई वेगळं राहिली. मी तिच्याकडे बळत जात असतो कधी, मी मुद्दाम जातो. 100-50 रुपये मुलांच्या हातात दिले, ते पोरं जातात खावा आणतात. पण एक दिवस ती भाऊजाई तिच्या आईला म्हटली, मला अण्णा म्हणते, पण तुम्हाला सांगतो, ती त्यांना म्हणत होती आमच्या अण्णांच्या पोटात मळ नाही, त्यांना सगळे सारखे वाटतात. हे सत्य आहे. तुमच्या पाठीमागं लोक तुम्हाला चांगले म्हटले पाहिजे आणि मग तसं काम करायचं. कोणी किती काय करायचं, कशासाठी करायचं सगळं, काय उपयोग करून काय? जर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्यांना काही नेता नाही आलं, आपल्याला काय नेता येईल? ज्यांच्या घरामध्ये ज्या स्वराज्यासाठी जे माणूस हजारो किलोमीटर घोडदौड केली, पायी गेले, प्रवास केला. आई तुम्ही आम्ही सोन्याचे दागिने घालतो ना अंगावर, अंगठ्या घालतो, चेन लॉकेट असतं ना. लखोजीराव जाधव आऊसाहेबांचे वडील ते काय म्हणायचे माहिती का, हे माझ्या अंगावर सोनं आहे. एके दिवशी त्या आऊसाहेबांनी विचारलं, जिजाबाई लहान होते, त्यांना विचारलं, आबासाहेब तुमच्या अंगावर सोनं तर दिसत नाही, तुम्ही म्हणते सोन्याचे दागिने आहेत माझ्या अंगावर. ती काही कळलं नाही त्यांना. पण त्या म्हातारीनं सांगितलं, घरातल्या आजीनं, तुला नाही कळायचं जिजा, हे बघ त्यांच्या अंगावरले दागिने म्हणजे ही तलवारीचे घाव आहे, ती त्यांना दागिने म्हणतात. इथे एक घाव लागलाय, या बाजूला एक घाव आहे. हे महत्वाचं काम. तुमच्या दागिन्याला काय करायचं, ती कोणी चोर काढून घेईन, तलवारीचा घाव कोणी काढून घेईन का? ती किती स्वतंत्र आहे त्यांच्या जीवनामध्ये. मी मृत्यूच्या समयापर्यंत ती माझ्यासोबत आहे आणि जळताना घाव सोबत येणार आहे, पण स्वराज्यासाठी. अशा मोठ्या महाराजांच्या घरी सुद्धा एक राणी स्वार्थी निघाली. आई आपल्याच घरी असं काय नसतं स्वार्थ असतो असं. त्यांच्या घरी सोयरा राणी साहेबांना स्वार्थ सुटावा आणि त्यांना असं स्वार्थ साधला की जी शंभूराजांसाठी गादी दिली होती ती गादी स्वतःच्या मुलासाठी मागणं. आपल्याला फक्त रामायणातली काही काहीच कळते.
आपण फक्त रामायण पाठ झालं सगळ्यांना. स्वराज्यासाठी झगडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा ह्या घटना घडल्या. आणि म्हणून आपण सगळ्यांनी थोडं ह्या लोकांचे इतिहास वाचले पाहिजे, ऐकले पाहिजे. महिलांना काय होतं, आपला संसार संसार. आणि काही लोक काय करतात माहिती का, अज्ञानी लोक एवढ्यातच माझं स्वातंत्र्य मानतात. जसं उंदीर बिळात गेला की तेवढंच साम्राज्य त्याचं. एक घुशीला विचारलं होतं, घुशीला, घुस असते ना घुस, घुशीला विचारलं होतं, तू कुठपर्यंत ही माती उकरी ती, काही गरज आहे का एवढा अट्टास करायची? पण ते म्हणे नाही तसं नाही, पण माझा प्रयत्न चांगला असतो, मी माती उकरी दे, पण कुठपर्यंत, माझ्या डोक्यावर माती जाईपर्यंत. म्हणजे डोक्याला माती लागली का बंद करते. मग तिला विचारलं ते डोक्याला माती कशी लागते, ती म्हणजे माती उकरायची उकरायची, मी त्या मातीवर जाऊन बसते ढिगारीवर, मग माझं डोकं वर होतं, परत माती उकरी ते, आयुष्यभर तेच काम आहे तिला. तिचं डोकं काय, आता ती ढिगारीवर वर जाऊन बसल्यावर कशाला परत माती, परत पुन्हा माती उकरणार, पुन्हा वर जाऊन बसणार. ही आटास त्या घुशीच आहे. आणि काही घराला घुस लागलेली असते. आता ती काहीच्या नशिबात घुस आहे, काहीच्या नशिबात नाही. आणि माणसाच्या घराला घुस कधीच लागू नये. नाही कळली का तुम्हाला अजून घुस? तुम्हाला नाही कळायचं. दुःखाचा प्रसंग आहे, पण कधीच घराला चांगलंच काम असावं. आणि सगळ्या माऊल्यांना सांगतो, ही जीभ आहे ना, शस्त्र आहे बरं का. तुमच्या जिभीनं जग जिंकता बी येतं आणि जिभीनं जग दुखवलं बी जातं. जिभीचं शस्त्र लय मोठं आहे, ती तलवारीपेक्षा त्याला मोठी धार आहे. एकदा जर ती शब्द लागला तर ते इथं लागतं. म्हणून कधी शब्द जपून वापरायचा, काळजीनं वापरायचा, ते लागलाच नाही पाहिजे, कारण त्याचं पुन्हा कुणातरी कुठंतरी काम असतं आपल्याला. आणि माणसं काय करतात, अज्ञानी माणसं डायरेक्ट बोलून जातात आणि ते शब्द इथं लागतात, मग ती काय परत जात. म्हणून जी नाते तुटतात का नाही, ती शब्दानं तुटतात. मी सांगू नाही तुम्हाला, मला एका माऊलीनं गेल्या 2001 मध्ये असं त्यांच्या घरी गेलो, नात्यातली होती बिचारी, तिला काय माझा राग आला काय माहिती, ती मला म्हटली तुम्ही आमचे पाहुणे नाहीत, आमच्या घरी का आलात? मी असं बसल्यावर खाटावर, किती वाईट वाटतं. त्यांच्या घरी आपण गेलोय आणि त्या माणसाने आम्हाला म्हणावं, मला तुम्ही आमचे पाहुणे नाहीत, का आलात घरी आमच्या? मी तरी तिथं चहा पेलो, पण त्यांना चहा केला आणि ती माऊली आता त्यांचं घरानं मला सांगते, माझा पोरगा मला शिव्या देतो, माझ्या नवऱ्यानं दुसरी बायको केली, फक्त 15 वर्षाचा काळ आहे आणि आता आम्ही गेलो की ती पाया पडती. तो शब्द त्यांना आठवत असेल का नसेल? शब्द लय महत्वाचा आहे. आम्ही अजूनही त्यांच्या घरी जातो. मी तो रागच नको, द्वेषच नको. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, आळस कुटुंबाचा वैरी, जीभ जगाची सोयरी. एकदम जिभीनं जगत जिंकायचं, काहीच करायचं नाही. कशासाठी जन्म कशासाठी मिळाला?
एवढा मोठी संपत्तीचे मालक, पण जाताना काहीच नाही नेता आलं. काल परवा 1500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी, कोरोना झाला, फुलं टाकायलाच लोक नाही आले जवळ. अहो मी तर ते ताजं ताजं उदाहरण देईन. धांदरपळला आमच्याकडून माणसं दोघं नवरा बायको आले टेस्ट करायला. नवरा पॉझिटिव्ह निघाला आणि बाई निगेटिव्ह होती. ते डॉक्टर म्हणला, ताई हे पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही निगेटिव्ह आहेत. पण ते नवरा म्हणला चल घरी. ते म्हणले मी तुमच्या गाडीवर नाही येणार आता. ते म्हणले येताना माझ्यासोबत होती, पण तुम्ही आता पॉझिटिव्ह आहेत कळलात, आता नाही. ती बाई पायी आली, एसट्या नव्हत्या, आणि ते गाडीवर आलं. याचा अर्थ कळला का? पत्नी आपली का? तुम्ही निगेटिव्ह आहात तोपर्यंत सगळे लोक तुमचे, पॉझिटिव्ह निघल्यावर कोणी तुमचं नाही. मी तुम्हाला उदाहरण देईन. पॉझिटिव्ह माणसापाशी पण असे काही माणसं जाऊन बसले की त्यांचं जीवन त्यांना मिळालं. आमच्याकडे एक महिला आहे, ती तर नवऱ्यापासून हललीच नाही. 4 लाख रुपये गेले, पुन्हा पैसे जातच राहिले, पण ती म्हणले मी यांच्यापासून जाणार नाही, मी जर बाजूला गेले की मरत आहे. ते हवलं होतं माणूस. ते परळीलाच्या काहीतरी दिवस ठेवलं, पुन्हा आंबेजोगाईला आणलं, ते डोळ्यातून पाणी यायला लागलं, तिथून पुन्हा नांदेडला नेलं. पण तो माणूस आज जिवंत आहे. ते म्हणजे कपाळाचं कुंकू जगलं, 7-8 लाख रुपये गेले, ते प्रयत्नाला यश आलं त्यांचे. आणि यश ही तुमच्या हातात आहे का? तो निसर्ग बी त्याला सपोर्ट करणारा पाहिजे, प्रतिकारशक्ती चांगली पाहिजे, त्यावेळेस तुमचं आमचं जीवन आहे. म्हणून थोडं उदास वृत्तीनं तुम्हाला का बोललो, आपण सावध व्हायचं. आणि सगळ्यांनी बरं का, इथं काही माझा कोणाशी राग आहे, मी प्रवचन करायला आलो म्हणजे मग तर परमार्थ सांगितलं पाहिजे असं नाही, आपल्या जीवनाची दिशा बदलली पाहिजे. लोक रोज देवावर पाणी घालतात. माझ्याकडे मंदिर बांधलंय मी माऊलीचं, मी देवाची पूजा करतो, अनेक जण येऊन पूजा करतात. मूर्ती पूजा करणं आणि माणसाची पूजा करणं वेगळं. ह्याची विष्णूची महापूजा. माणसाला पूजायचं असेल त्याला दुसरं काही साधन लागत नाही, शब्द. माणसाला आंघोळ घातली म्हणून असं काही एवढं काही विशेष आहे का? आंघोळ घातली बुवा असं काही आहे का? शब्द चांगले पाहिजे. तुम्ही जसं मगाशी म्हणलात का, माझी सून मला आंघोळ घालती, ही कुणाच्या तरी भाग्यात आहे, एखाद्याच्या भाग्यात असतं ते. सगळ्यांना सुना कशा लाभतील? तुम्हाला मागणं मागतो. आपल्या जीवनामध्ये आपल्या माहेरा जाईन मी आता निरोप या संत हाती आला. संतांच्या हातात निरोप येणं आणि माहेराला जाणं. आपलं माहेर कोणतं आहे? हे माहेर संतांचे, पण ते पंढरपूर वेगळं. ते पंढरपूर सगळ्यांचं माहेर आहे तरी बंद होतं या काळामध्ये. एवढे लोक वारकरी होते, एवढे दिंड्या करायचे लोक, सगळेच लोक दिंडीत गेले का? आता बंद झालं सगळं. आता दिंड्या बंद झाले त्याचे दोन कारण आहेत. एक तर 100 वर्षानंतरच हा खेळ आला सगळा. तसा आजार हाच लोक म्हणतात चीनचा आहे, चीननं काय नाही काढलं, पहिला चायना मोबाईल काढला, आणि सगळ्यात चायना वस्तू चांगली वाटते लोकांना, देखणी वाटते, म्हणून त्यांना म्हणले आजारही चायनाचाच घ्याय. एक स्टँडर्ड दिलेलं एकदम, म्हणजे ती माणसाची भेट नाही, तोंडाला मास्क लावणे, एकमेकाच्या जवळ न जाणे, माणसाच्या जवळ गेलं की लगेच भीती वाटती. किती मोठं अवघड काम. आणि मग ही एखाद्या देशात तयार व्हावं, ते देश घातकी आहे, अनेकांसाठी घातकी. भारताला माता म्हणतात, चीनला कोणी मावस भाऊ म्हणतं का? पाकिस्तानला सावत्र भाऊ म्हणतं का? सवतीचं पोर असताना सुद्धा म्हणतात कोणी. पण भारतातली संस्कृती वेगळी आहे. म्हणून माझ्या माऊल्यांना, आईंना, सगळ्यांना, पुरुषांना विनंती आहे, दसक्रिया विधीच्या निमित्तानं असा संकल्प आहे, 13व्याच्या नंतर 14व्याच्या नंतर सुद्धा या कुटुंबामधली मुलं आहेत, मामी आहेत, तुम्ही सगळे नाथ्यातले. नाथ कशासाठी असतं एका वाक्यात सांगतो ऐका. एकदा हंबीरराव मोहिते पाटलांना असं कळलं, आपली बहीण बदलली. पण बहीण अशी स्वार्थी होती, ती काय बहीण, आणि मग चुकीचं जर वागत असेल तर त्या बहिणीला सपोर्ट का करावा, हे हंबीरराव मोहिते पाटलाकडून शिकावं. सोयरा राणी साहेबांचे भाऊ येते, महाराजांचे आवडते, ते काय म्हणले माहिती, तुम्ही जर म्हणत असाल, त्या म्हटल्या माझ्या बापानं सांगितलं की तुझा हा मोठा भाऊ तुझ्या कोणत्याही टायमाला पाठीमागं उभा राहील. ते म्हणले मी ह्या टायमाला नाही, मी सत्याच्या बाजूला आहे. भाऊ आहे, असं प्रेम महाराज त्या भावानं सत्याच्या बाजूला उभं राहिलं. म्हणजे ती ह्यांचं असं मत होतं, माझी जरी चुकीची बाजू असून तरी भावानं उभं राहावं. ती म्हणले नाही, जमणार नाही, मी तुझ्या चुकीच्या बाजूला उभाच राहणार नाही. आणि त्यांचं काय मत होतं, शंभूराजाला बंदिस्त करायचं, पकडायचं, बंदीखान्यात टाकायचं आणि बाळराजाला राज्य द्यायचं, ही त्यांचा म्हणजे मनात इच्छा. पण हे म्हटले बहीणबाई तुम्ही नका अशी अराजकता माजू, तुम्ही नका असं वाईट करू. काय विचार आहे त्यांचा. आणि सख्या बहिणीला सपोर्ट नाही केला, आणि जी बहीण म्हणजे सवत वारली होती, सैराणी साहेब गेलेल्या होत्या, पण शंभूराजांना सपोर्ट केला. सगळे पंथ बाजूला आणि एकटं हंबीरराव मोहिते पाटील बाजूला झालं. शंभूराजाला बळ मिळालं, सगळे पंडित बाजूला गेले आणि राज्य शंभूराजांना मिळालं. पण जर बहिणीच्या बाजूला मामा गेला असता तर आपल्याला शंभूराजाचा इतिहासही बघायला मिळाला नसता. म्हणून ते इतिहास डोळ्यासमोर ठेवून आपण वागलं पाहिजे. बहीण सत्य असेल त्या बाजूला राहायचं. आता बहिणीने ह्या काळामध्ये थोडं पाप केलं. बऱ्याच बहिणी असे दरिद्री विचाराचे. मी तुम्हाला सांगू नाही, मला बहीण एकच आहे, एक मावस बहीण आहे.
आणि दोन चुलत मावस बहिणी, दोनच आहे, एकच दुसरी चुलत बहीण कशी असावी, बहिणीसाठी काय करावं, मावश्या कशा असाव्यात, एका वाक्यात सांगतो तुम्हाला मी. माझी चुलत मावशी आहेत मला दोन, त्यातली एक जरा बरी आणि एक भामटी, सख्यातली एक चांगली आणि एक भामटीची. ते रेकॉर्डिंग होतं, मी तुम्हाला मी वाटलं तुम्ही ऐका पुन्हा. एक मावशी माझ्यासाठी इथं 3 दिवस जेवली नाही आणि एक मावशी माझ्या शेजारचे सफरचंद खायची. मावशीत फरक असतो. एकीला फक्त स्वतःच्याच लेकराचा स्वार्थ असतो. काही मावश्या अशा आहेत, माझं तर माझं माझ्याजवळ आहे, पण माझ्या बहिणीचेच काय म्हणून लक्ष असतं. म्हणून माणसाला आपण शब्द नाही का, माय मारावा आणि मावशी, पण ती तशी त्या वृत्तीची पाहिजे. बहिणीचंही माझं आणि माझंही माझं. पुतळा राणी साहेब आहेत तशा. सवतीचंही माझं, मला तर माझं नव्हतं, पण सवतीचं कोणाचं माझं, काय प्रेम आहे. म्हणून हे वाक आपल्याकडे महत्वाचं आहे. आपण काय करतो माहिती आहे का, नुसताच हरिपाठ करतो. काही माणसं ग्रंथ वाचणारे माणसं चुकीचं वागतात. एकीकडे परमार्थ करायचा, एकीकडे कीर्तन करायचे. आणि